नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आठ मार्चच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र चौघा मुलांची अवस्था विक्रमने बघितलेली असते आणि त्याला आता मुलांचं दुःख सहन होत नाही. त्यामुळे आता तो मानिनीला सांगतो की मी मोठा निर्णय घेतलेला आहे. मुलांची इच्छा नाही ना, मग आपण त्यांच्या मनाविरुद्ध हे असलेलं नातं आता मोडून टाकूया आणि आता त्यांना घटस्फोट घ्यायला लावूया. त्यामुळे मात्र आता हा निर्णय घरामध्ये सगळ्यांना सांगण्यात येतो. तेवढ्यात मात्र आता इकडे काव्या खूप खुश होते आणि ती म्हणू लागते की ताई, आपण घटस्फोट घेऊन या बंधनातनं मुक्त होऊया. तेव्हा मात्र आता सगळ्यांसमोर नंदिनी हात झटकते आणि ती जोरातच म्हणते, नाही, जेव्हा अख्खं जग माझ्या विरोधात उभं होतं तेव्हा जीवानी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला आधार दिला होता आणि त्यांनी मला समजून घेतलं होतं, त्यांनी मला सपोर्ट केला होता आणि जोपर्यंत जीवा मात्र माझ्याकडनं स्वतःहून घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मात्र मी जीवाला घटस्फोट देणार नाही, असं ती स्पष्ट मत तिचं सांगते. तेव्हा मात्र तिथे उभे असलेल्या जीवालाही प्रचंड धक्का बसतो आणि आता काव्याला सुद्धा ताईचं म्हणणं पटत नसतं आणि तिलाही प्रचंड धक्का बसतो. घरातल्या सगळ्यांनाही नंदिनीच्या बोलण्याचं फारच आश्चर्य वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.